पुढच्या वर्षी जी मुलं जन्म घेणार आहेत त्यांच्यासाठी खूप छान चार्ट होणार आहे. कारण का सांगू, शनी महाराज जितकी परीक्षा घेतात ना तितकंच तुम्हाला त्याच वर्षी तुम्हाला रिवॉर्ड्स देतात. तर असं हे जर वर्ष कुणाला आलं असेल पर्सनल इयर म्हणून, तर हे वर्ष त्यांच्यासाठी खूप खूप ग्रोथ घेऊन आलेलं आहे.
हां. Hello everyone, welcome to the show Four More थॉट्सच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पहिला एपिसोड बघितला होता न्यूमरोलॉजीचा. त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की एक ते चार या अंकांना दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं जाणार आहे. सो आपण पार्ट टू मध्ये बघणार आहोत दोन हजार पंचवीस हे वर्ष पाच ते नऊ या अंकांना कसं जाणार आहे, त्यांना त्यांचं personal life, family, career wise हे वर्ष कसं जाणार आहे आणि त्यासाठी कोणत्या रेमेडीज असणार आहेत हे आपण या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तो आपण एपिसोड सुरू करूया. नंबर फाईव्ह आता.
नंबर फाईव्ह is mercury आणि त्यांना बुधग्रह कंट्रोल करतात, ज्याला आपण वरदान आहे त्याला पाच नंबरला, की तो प्रिन्स आहे. जिथं जाईल तिथं बघा, एखादा मुलगा गेलाय छोटासा, लहानांपासून मोठ्यापर्यंत अटेन्शन अट्रॅक्ट करतो.
हां
ह्यांच्याकडे जबरदस्त ती अट्रॅक्शन पॉवर असते पाच नंबरवाल्यांकडे. आणि टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये हा फाईव्ह नंबर आलेला आहे. त्यामुळं पुढच्या वर्षी जी मुलं जन्म घेणार आहेत त्यांच्यासाठी खूप छान चार्ट होणार आहे.
हां
टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हचा फाईव्ह आला. तर हे जे आहेत ह्या वर्षी त्यांचं थोडंसं कसं होणार आहे सांगते. फाईव्ह आलाय आणि नऊ आलाय, तर दोन्ही नंबरचं कॉम्बिनेशन असल्यामुळं खूप up and down, up and down.
हां
हे पण करायचं आहे, ते पण करायचं आहे, घराकडं पण जायचं, इथं पण जायचं आहे, जॉबला पण जायचं आहे, मीटिंग पण अरेंज करायची आहे, गर्लफ्रेंडला पण भेटायचं आहे, बॉयफ्रेंडला पण भेटायचं आहे, मुलांना शाळेतून पण आणायचं आहे, असं काय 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 त्यांचं चालू राहील.
हां
ओके, दिवसातले चोवीस तास आहेत, तुम्ही व्यवस्थित मॅनेज करा काही गोष्टी.
हां
ओके, ॲट अ टाइम आता अकरालाच बायकोला पण आणायला जायचं आहे, मुलाला पण आणायचं, कसं शक्य आहे? बायकोला सांगा साडे अकरापर्यंत थांब, अकराला मुलाला शाळेतून घेऊन येतो तुला साडे अकरा, बायको पण बसेल ना थोडा वेळ गप्पा मारत. So that is it. Planning करा, खूप हसल बसल कुठल्या गोष्टीची करू नका.
हम्म
सगळ्याच गोष्टी तुमच्या डोक्यात असा गोंधळ माजवतील. बॅलन्स ठेवा. बॅलन्स करायचं हे वर्ष आहे. काहीच नाही जमत आहे तर आदल्या दिवशी रात्री एक पेन पेपर घ्या, उद्याची कामं काय आहेत माझी, किती वाजता मला कुठं जायचं आहे, लिहून काढा.
हम्म
ह्याला आपण जर्नलिंग म्हणतो. ही सवय ठेवा, प्रत्येकानेच ठेवा की जर्नलिंग करा.
हम्म
उद्याच्या दिवसात मला इतका तास आहे. बघा तुम्ही चार तासाचं पण काम नसतं आपलं, पण आपण उद्या उद्या मला हे करायचंय, उद्या मला तिकडे जायचंय, उद्या मला हे करायचंय, ते करायचं, अर्ध्या तासाचं पण काम नसतं, पण अख्खा दिवस घालवत नका करू. Okay, Mercury is going to be blessful. मग तुम्हाला ब्लेसिंग्स फार घेऊन येणार आहे.
हां
गणपतीच्या मंदिरात तुम्ही जा, त्याच्यानंतर विष्णू भगवानांची सुद्धा तुम्ही सेवा करू, म्हणजे पूजा करा, छान ब्लेसिंग्स देतील. ग्रीन अव्हेंच्युर अँड ब्रेसलेट तुम्ही ह्या वर्षी केला तर तुम्हाला पैशाचा पण जे काही ब्लॉकेजेस आत्तापर्यंत आलेले आहेत तेही क्लिअर व्हायला मदत होईल. फूडमध्ये म्हणाल तर ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स तुम्ही ह्या वेळेला जरासं इंटेक वाढवा, म्हणजे पालेभाज्या घ्या, आवळ्याचा ज्यूस घ्या, म्हणजे ग्रीन जे काय दिसेल ते फूडमध्ये तुम्ही घ्या.
हां.
ते जर समजा तुम्हाला जमत असेल, माझे काही मनी ब्लॉकेजेस आहेत किंवा माझी कामं थांबलेली आहेत, तर मग आपली मूग डा मूग असते, अख्खी हिरवे मूग असतात, एक मुठभर घ्या.
हं.
तर तुम्ही गाडी चालवत असाल तर गाडीच्या डिक्कीत ठेवा, गाडीच्या डिक्कीत एक पाव किलो मूग ठेवा. तर दुसरं अजून एक आहे, ते म्हणजे तुम्ही मॉर्निंग एक सिम्पल ट्रिक करा की फाय फिफ्टी फाईव्हचा एक आपली मॅनिफेस्टेशन पोर्टल असतं, तो फॉलो करा. Five fifty five A M सकाळी किंवा पाच पंचावन्न, पाच पंचावन्न सकाळी, पाच पंचावन्न सकाळी, ह्यातलं दोनपैकी एक ऑप्शन सिलेक्ट करा. आणि त्यावेळेला माइंड स्टेबल ठेवण्यासाठी अलार्म लावून ठेवा मोबाईलमध्ये. मग तिथं डीप ब्रीथ तीन घ्यायचे, सॉर्ट आउट करा, शांत बसा.
हं.
पाच नंबरचं एक इम्पॉर्टंट फक्त सांगायचं मला राहून गेलं की भूमिपुत्र नऊ नंबर, पाच नंबर मर्क्युरी.
हं.
तर ह्या लोकांना पैसा कुठून मिळणार आहे, तर जमिनीशी निगडीत. तर ह्या लोकांकडून थोडंसं थोडा मातृभूमीला किंवा आपल्या भूमीला रिस्पेक्ट करायला शिका.
हां.
ओके, तर कसा करायचा, तर थुंकू नका जमिनीवरती कुठेही. एक सोशल तुमच्याकडून तेवढं तरी होऊन जाते डोनेट, म्हणजे जे काय रेमेडी आहे किंवा आईचा रिस्पेक्ट करा.
हं.
कारण ह्या वर्षी मी सगळ्यांनाच सजेस्ट करेन की नऊ नंबर असल्यामुळे काय आहे, भूमिपुत्र आहे, भूमिपुत्र आपला राजा होऊन आला आणि राजाच्या अंगावर थुंकलं तर चालेल का? नाही ना. तर तो ठीक आहे, तेवढं डिसेन्सी आपणही फॉलो करूया यावर्षी. ग्रीन जे काही ॲग्रिकल्चरल प्रोडक्ट्स आहेत ते शेतकऱ्यांकडूनच खरेदी करूया, त्यांना रिस्पेक्ट देऊया.
हं.
ओके, तर हे थोडंसं मर्क्युरी विषय आणि जनरल मी सगळ्यांसाठी सुद्धा सांगितलं. एक झाड लावा बर्थडेला मर्क्युरी लोकांनी, तसं सगळ्यांनीच लावा पण मर्क्युरी लोकांनी.
हं. नंबर सिक्स बघणार आता.
नंबर सिक्स is Venus आणि ज्याच्या मागे जग धावतंय. सहा नंबर is Lakshmi, तर पैसा.
हां.
आणि हे लोक मुळातच दिसायला खूप सुंदर, त्यांच्याकडं लक्झरी असतेच.
हं.
लक्झरी नसेल तर ते पैशाला मिळवण्यासाठी खूप कष्ट पण करणारी लोकं आहेत.
हां.
त्याच्यानंतर त्यांच्याकडं ऑटोमॅटिकली थोडंसं प्रॉपर्टी येत राहते, म्हणजे ना पैशाची चणचण जास्त भासत नाही त्यांना.
हां.
हॅपी गो लकी पीपल असतात. आणि ह्या हे वर्षसुद्धा त्यांना असंच जाणार आहे. फॅमिली ओरिएंटेड काहीतरी नवीन करणार आहेत हे लोक. नवीन स्टार्टअप तरी होईल, बिझनेस तरी स्टार्ट करतील, किंवा मग एखादं नवीन व्हेंचर ज्याच्यामध्ये ते खूप ग्राफ चांगला होणार आहे त्यांचा. फॅमिलीला टाईम देतील, फॅमिलीशी कनेक्टेड राहतील. एक लग्नाचा योगसुद्धा ह्या लोकांच्या जर असतील, personal year nine six, personal year ज्यांचा सिक्स आहे, लग्नासाठी उत्सुक आहेत, थांबलेत, माझं स्थळ म्हणजे बराच वेळ आता विलंब झाला असं वाटत असेल, यावर्षी लग्न सहा नंबरवाल्यांचं पर्सनल इयरमध्ये होऊन जाणार आहे.
हां. हां.
फॅमिलीसाठी टाईम देत असताना स्वतःकडे दुर्लक्ष करू नका, जरा तब्येतीकडे लक्ष द्या.
थोडंसं इमोशनल ह्याच्यामध्ये जात असताना मॉनिटरी जास्त, सॉरी, पैशाला जास्त महत्त्व देऊ नका.
हम्म.
सगळा पैसा पैसा. तर माझ्याकडं कालच एक व्यक्ती आला की मी इन्शुरन्सचं पॉलिसीचे पैसे येतोय आणि मी गाडी घेणार आहे आता ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये. त्याच्याकडं ऑलरेडी तीन गाड्या आहेत. म्हणजे असा ॲटिट्यूड ठेवू नका.
हम्म.
गरज असेल तरच इन्व्हे गोष्टी खर्च करा, नसेल तर करू नका. नवीन प्रॉपर्टी, नवीन घर, त्याच्यानंतर काही गोष्टी तुमच्या जमिनीशी निगडीत रेनोव्हेशनसुद्धा घरचं होणार आहे, तर हे त्यांच्याबद्दल थोडंसं आहे.
हम्म.
रोज क्वार्ट्स किंवा क्लिअर क्वार्ट्स हे त्यांच्यासाठी खूप चांगले आहेत ह्या वर्षी. हातात घातले तर कदाचित, म्हणजे कसं आहे, त्यांना जर समजा बेबी कन्सिव्हमध्ये काही प्रॉब्लेम होत असतील, पी सी ओ डीचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही गायनी इश्यूज असतील किंवा जेंट्सना काही इश्यूज असतील तर त्यांना ते सॉर्ट आउट होऊ शकतात. नंतर तुम्हाला डोनेशन सांगायचं झालं तर काही नका करू, बस आई अंबाबाईचा आपल्याला आशीर्वाद आहे, आपण कोल्हापूरमध्ये आहोत तर मंदिरात जा, तिथं काही लोक बाहेर बसलेली असतात ज्याला आपण गरीब नाही, अंडर प्रिव्हिलेज लोक म्हणतो, त्या लोकांना मदत करा, गोड मिठाई त्यांना डोनेट करा, खायला घाला थोडंसं.
हम्म. हम्म.
ओके.
नंबर सेवन मॅम आता.
नंबर सेवनला थोडंसं चॅलेंजेस जास्त येणार आहेत ह्या वर्षी. जास्त म्हणजे कसं आहे की त्यांच्या सहनशक्तीला किती ते टॉलरेट करतील, तर ते त्यांच्यावरती कॉन्फिडन्स का किती आहे, मागची आठ वर्ष त्यांनी काय काम केलेलं आहे, आता ते रिप करायचं टाईम त्यांना आहे.
हम्म. हम्म.
ओके. तुम्ही चांगलं वागला असाल तर तुम्हाला चांगले बेनिफिट्स येणार आहेत. तुम्ही जर कर चुकवला असेल तर तुम्हाला त्याचेही बेनिफिट्स मिळणार आहेत. ओके. तर जे काही हे वर्ष आहे सेवन सेवन लोकांना थोडंसं स्पिरिच्युअलिझम, meditation, शांत राहणं याकडे थोडासा कल द्यायचा आहे. तब्येतीला मेन लक्ष द्यायचं आहे त्यांनी. माझा स्वतःचा सात नंबर आहे, तर सात लोकांना मी सात नंबर लोकांना मी घाबरवत नाही यात, कारण मला माहिती आहे, I have knowledge की ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात माझ्याबद्दल, तर मी काय करू शकते, तर मी स्वतःला फिट ठेवू शकते. मी स्वतःला काय करू शकते, तर थोडं हेल्दी फूड खाऊ शकते. मी काय करू शकते, मला स्वतःला वेळ देऊ शकते. ओके. खूप मेंटल बॅलन्स थोडासा डिस्टर्ब होतोय असं वाटलं तर मी जर्नलिंग करू शकते, सोशल होऊ शकते, लोकांशी बोलू शकते, माझ्या मनातल्या गोष्टी. तुम्हाला माहिती आहे का माझ्याकडे एखादी फ्रेंड नस नाही समजा कोण, तुम्ही जा ना बागेत झाडाशी बोला, तो तुमचा फ्रेंड नाही होऊ शकत, तर झाडाशी बोला, पक्ष्यांशी बोला, स्वतः सेल्फ टॉक घ्या.
हां.
तुम्ही स्वतः इतके स्वतःचे छान मित्र आहात, एकाला सांगितलं तर ते दहा लोकांना सांगतील, त्यापेक्षा तुम्ही आरशात उभं राहून स्वतःला सांगा तुमचे प्रॉब्लेम्स काय असतील तर. इवन सहाचे लोक आहेत ना, त्यांच्यासाठी अजून एक रेमेडी सांगायची राहिली, नऊ नंबरमध्ये त्यांना दृष्ट फार लागणार आहे. जी रेमेडी मी आत्ता सांगते ती सहा नंबरवाल्यांना पण अप्लाय होतीये आणि सात नंबरवाल्यांना पण अप्लाय होतीये, कारण त्यात जो इन्ग्रेडियंट आपण वापरतोय तो खूप मेंटल बॅलन्सेस ठेवणार आहे, आणि ती म्हणजे लवंग. प्रत्येक घरात मिळणारी लवंग ही तुमची नजर दोष, तुमचा मेंटल बॅलन्स किंवा काही गोष्टी तुमच्या अगेन्स्ट जात असतील तर ती तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. तीन लवंगा घ्यायच्या आहेत, ते तुम्ही कुणीही ठेवू शकता, पण स्पेशल मेन्शन करते तीन आणि सात लोकांसाठी.
तीन लवंगा घ्यायच्या, तुटक्या मुटक्या नाही, त्याला फुल असलेलं वरती ती पूर्ण अखंड तीन लवंगा घ्यायचे घरातून बाहेर पडताना, आणि घरी गेल्यानंतर त्या लवंगा एकतर कुंडीत झाडाला घाला किंवा मग कुठंतरी जाळून टाका, घराच्या बाहेर ते कापूर लावून जाळून टाका. ही रेमेडी सात नंबर आणि तीन नंबर. सात नंबर लोकांसाठी परत काही प्रॉब्लेम्स म्हणजे मेंटल इम्बॅलन्सेस आहेत, ब्लॉकेजेस आहेत, तर सेवन चक्रा ब्रेसलेट तुम्ही हातात घालू शकता. ग्रीन अँड ब्राऊन्सचे शेड्स वाढवा तुम्ही तुमच्या वेअरिंगमध्ये.
Number eight ma'am.
Eight number, eight नंबरला खूप लोक घाबरतात. शनीचा नंबर आहे, फार डिलेज देतो, त्रास देतो. माझा खूप लाडका नंबर आहे एट. कारण का सांगू, शनी महाराज जितकी परीक्षा घेतात ना तितकंच तुम्हाला त्याच वर्षी तुम्हाला रिवॉर्ड्स देतात. आणि आपल्याला गुरुजी हे असेच हवे असतात ना. आज मी आहे सातवीत, तर मला सातवीतच गुड म्हणायला पाहिजे ना त्यांनी, जर मी चांगलं केलं असेल तर.
हो.
सातवीत असताना दहावीत अरे तू चांगला होतास तेव्हा, असं म्हणून काही उपयोग नसतो आपल्याला. तर शनी महाराज ह्यासाठी मला आवडतात की जे काही तुम्ही कर्म करता त्याचं फळ देणार ते आत्ताच आणि इथेच. तर असं हे जर वर्ष कुणाला आलं असेल पर्सनल इयर म्हणून, तर हे वर्ष त्यांच्यासाठी खूप खूप ग्रोथ घेऊन आलेलं आहे.
हां. हं.
ग्रोथ इन the sense की तुमच्या करिअरमध्ये ग्रोथ होणार आहे, तुमच्या पैशामध्ये तर ग्रोथ होणारच आहे, पैसे तुमचे खूप बूम होणार आहेत, बँक बॅलन्स कुठनं कुठं जाईल जुलैनंतर तुम्ही सुद्धा इमॅजिन करणार नाही. तर असं ग्रोथ पैशामध्ये सुद्धा दिसते, ग्रोथ रिलेशन्समध्ये सुद्धा दिसते, ग्रोथ तुमच्या करिअरमध्ये सुद्धा दिसते, सगळीकडे ग्रोथ तुमच्या इवन तुमच्या कॉन्फिडन्समध्ये तुम्हाला ग्रोथ आलेला वाटेल, जो आत्तापर्यंत तुम्हाला कुठेतरी कॉन्फिडन्स लूज होता, माझा माझ्यात हिंमत नाही आहे काही गोष्टी फेस करण्याची, तर तुम्हाला ह्या वर्षी त्या फेस करता येतील. लोकांना तोंडावर नाही म्हणायला शिकाल. आजपर्यंत तुम्ही जे काही सफर केलंय ते मागे टाकणार, एक गाठोडं बांधणार आणि माळ्यावर टाकून देणार आहे, आणि you will move on.
हं.
Changes major दिसत आहेत ह्यांच्यामध्ये खूप.
हं.
म्हणजे माझ्या मुलगीचा स्वतःच्या पर्सनल इयर एट आहे, मी काढून बघितलं तर खूप चेंजेस येणार आहेत ह्या लोकांच्या लाईफमध्ये.
हां.
चेंजेस पॉझिटिव्ह पण असतील, नेगेटिव्ह पण असतील. नेगेटिव्ह मी हा शब्द वापरत नाहीये, चॅलेंजेस येणार आहेत.
हां.
चॅलेंजेस इन म्हणजे तुम्हाला जर समजा नवीन जॉब हवा असेल, आत्ताचा नको आहे, तर तुम्ही मॅनिफेस्ट करा, तुम्हाला तो जॉब मिळेल. तुम्हाला फॉरेन ट्रॅव्हल्स करायचा आहे, मॅनिफेस्ट करा, तुम्हाला ह्या वेळेला फॉरेन ट्रॅव्हल आहे. लग्न करायची इच्छा आहे, चला न्यू रिलेशनमध्ये जायचं आहे, चला मॅनिफेस्ट करा, तेही होईल तुमचं.
हां.
पण काही जुने रिलेशन्स जे तुमच्यामध्ये काही ब्लॉकेजेस तयार करत असतील तर ते मागे टाकण्याची सुद्धा तुमची तयारी आणि हिंमत ह्या वर्षी तुम्ही आणलीच पाहिजे.
हं.
ओके, पण हे कसं असणार आहे, युनिव्हर्स तुम्हाला एक नंबर यासाठी पाठवतो की जे तुम्हाला चांगलं आहे तेच तुम्हाला देणार आहे. बघा ना, तुमचा समजा जर आठ नंबर असेल तर माझा सात का आला, माझा पण आठ आला, तर वरती युनिव्हर्सला वाटतंय ना हा प्लॅनेट, हे टीचर मला ह्या वर्षी हे शिकवायला आले पाहिजेत.
बरं. हं. बरोबर.
तसं आठ लोकांना शनी महाराज येणार आहेत. शनी महाराजांना घाबरून न जाता काही रेमेडीज आहेत सिम्पल सिम्पल.
जसं आहे तसंच जर्नलिंग स्टार्ट करा.
हम्म.
जमिनीशी निगडीत राहा. जमिनीशी जेव्हा मी निगडीत राहा म्हणते तेव्हा काय करायचं मॅडम काय सांगतात ते इलॅबरेट करतच नाहीत, असं नको व्हायला.
हां. हम्म.
तर जेवढं आपण जमिनीच्या कॉन्टॅक्टमध्ये येतोय तेवढं.
हां.
आजकाल खुर्चीत बसतो, जेवायला डायनिंग टेबलवर बसतो, झोपायला बेडवर जातो, असं किती जण जमिनीवर बसतात सांगा?
हम्म. हो.
पालथी मांडून कोण बसत आहे? नाही बसत आहे. झोपायला जमिनीवर कोण झोपतंय? नाही बसत आहे. बिना चपलाचं कोण चालतंय?
नाही.
ह्यांना बऱ्याच गोष्टी ग्राउंड होतात. तुमच्यात काही नेगेटिव्ह थॉट्स असतील, काही गोष्टी चॅलेंजेस येत आहेत पण माझ्यात ती ताकद नाही, असं जेव्हा हेल्पलेस वाटतं तेव्हा मदर अर्थ जी काय आपली भूमी आहे ती आपली आई आहे आणि आपली जी काय नकारात्मक ऊर्जा आहे ती आपली शोषून घेत असते ती.
हम्म. हां.
त्यामुळे मी म्हणते की तुम्ही जेवायला संध्याकाळचं जेवण का होईना जमिनीवर बसून घ्या. झोपता आलं तर जमिनीवर झोपा.
हम्म.
ओके, चालता आलं तर बिना चपलाचं चाला.
बरोबर.
ओके, रस्त्यात आता डांबरी आहे तर ठरवून बागेत कुठं गेलात किंवा एखादं माळरान दिसलं तुम्हाला, चप्पल काढा, एक राऊंड मारा ना. बेस्ट रेमेडी आहे तुमच्यासाठी. न शनी महाराजांची म्हणजे स्त्रिया मोस्टली जात नाहीत. मला बऱ्याचदा मुली म्हणतात की आम्हाला शनी महाराजांच्या मंदिरात जायला आवडत नाही. ठीक आहे, नका जाऊ. शनी महाराजांना काय आवडतो? लेबर क्लास. जितके फोर्थ क्लास एम्प्लॉईज असतात, म्हणजे जे कचरा उठाव करणारे असतात किंवा झाडूवाल्या मावशी असतात, हे जे काय आपली सेवा करतायत, मी म्हणते आपली सेवा कारण ती कामं जी आपण करत नाही ते ते लोक आहेत आणि ते लोक आपल्यापेक्षा मोठे आहेत, त्यांची सेवा करा.
हां. बरोबर.
त्यांना काहीतरी असंच सरप्राईज द्या ना खायला वगैरे. तर असं काही तुम्ही करता आलं तर बघा, ही रेमेडी तुमच्यासाठी खूप चांगला आहे.
हां.
ग्रोथ आहे, प्रॉस्पॅरिटी आहे, सगळीकडून हॅपीनेस आहे.
हां.
चॅलेंजेस जे आहेत ते हॅपीली एक्सेप्ट करा. अँड that was माझ्यासाठी नव्हतंच हे म्हणा, माझ्यासाठी खूप काही चांगलं येणार आहे, एक्सपेक्ट करून पुढं चाला.
हं.
कलर्स ह्यांच्यासाठी
हां.
रेड्स थोडेसे अवॉइड करा.
हां.
रेड्स नको, येलोज नको. तर काय करू शकतो आपण, थोडंसं ब्लूज, ग्रीन्स, लाईट शेड्स घ्या तर खूप छान कलर आहे. येलोमध्ये पण चालेल, पण लाईट लेमन कलर वगैरे तुम्ही घ्या.
ओके.
ओके,
अं, आता मॅम सगळ्यात लास्ट नाईन.
लास्ट नंबर <laughs> जे आपण सुरुवातीला आलो तोच एंडअप करायला तोच नंबर आलो.
हां. हो, nine number.
Universal number nine आला आणि शेवटी कम्प्लिशनचा number 9 आहे. तर इथेच आपला आन्सर आहे. नऊ नंबर ज्यांचा आहे त्यांचा हा कम्प्लिशनचा इयर आहे.
हां.
ऑडिट होणार आहे तुमचं आता ह्या वर्षी.
हां.
हनुमानजी बसलेत तुमचं ऑडिट करायला.
हम्म.
काय वागला तुम्ही, कसं वागला तुम्ही, चांगलं काम केलं हे घ्या बक्षीस.
हां.
टॅक्स चुकवलाय, वाईट वागला, चोरी केला, नशा केला, दारू पिला, ॲडिक्शन केला, हे फळ घ्या तुमचे ह्या वर्षी.
तर हे सगळं ऑडिट करायला बसलेले आहेत त्यांचे ह्या वर्षी. त्यामुळं मी म्हणेन की चांगलं वागा. ह्युमॅनिटेरियन नंबर आहे, माणसाला माणसाप्रमाणे वागवा. तुमच्यात राग प्रचंड आहे तसा समोरच्याला सुद्धा राग आहे, पण तो जर तुम्हाला रिॲक्ट करत नाही तर तुम्हीही तसं रिॲक्ट करू नका.
बरं. हां. हां.
कारण ह्या वेळेला ह्यांच्यात ॲग्रेशन कसं आहे, पर्सनल number 9 आलाय, युनिव्हर्सल number 9 आलाय, आपण न्यूमरॉलॉजी चार्ट अजून बघितलेला नाही, समजा तिथंही आणि कुठून तरी नऊ आला तर किती नऊ आले सांगा ह्यांच्याकडं, भरपूर ॲग्रेशन्स आले.
हां. बरं.
तर थोडंसं कंट्रोल करा, लोकांच्या लोकांना समजून घ्या, ग्राउंडेड राहा, meditation वाढवा, थोडंसं मारुतीच्या मंदिरात जायला शिका, थोडं रेड, आम्ही त्याला रेमेडी सांगू शकते पण ते कितपत लोक फॉलो करतील मला माहिती नाही आहे.
हां. हं.
मंगळवारचा हा दिवस असतो, मंगळवारी एक मसूरची डाळ असते आपली लाल कलरची, ती घ्या, मारुतीच्या मंदिरात डोनेट करा. नसेल तर कुठला स्वीपर दिसतोय त्याला द्या तुम्ही, एखाद्याचं घर चालेल ना तुमच्यामुळं ते.
बरं. हां.
आणि लोकांच्यात कसं डोनेशन देतोय म्हटल्यानंतर अरे मी फोटो काढला, मी इन्स्टाला टाकला, मी व्हॉट्सअप केला, लोकांना दाखवायची फार हाऊस असते.
हं, हं. हो.
तसं नका करू प्लीज. नाईन नंबरनी तरी ह्या वर्षी तसं काही करू नका.
हं.
का सांगते, कारण जेव्हा आपण डोनेशन करतो तेव्हा आपली कर्म त्यांच्याकडे ट्रान्सफर करत असतो,
हां.
तर ते आपलं घेत असतात. उलट आपण त्यांना ग्रॅटफुल ग्रेटफुल राहिलं पाहिजे की ते मला मदत करतायत माझं कर्म क्लिअर करायला.
बरं.
तर ते जेव्हा घेतात ना, एक माझं एक रिक्वेस्ट सगळ्या व्ह्युअर्सना आहे की तुम्ही जेव्हा दान देता, डोनेशन्स करता, तेव्हा त्या देणाऱ्याला, जो कोण घेतोय त्याला thank you म्हणा.
हां.
ह्युमॅनिटेरियन राहा, थोडंसं डोकं शांत ठेवा, जर्नलिंग करा, तब्येतीकडे लक्ष द्या.
हां.
जर तुम्हाला थोडंसं सुद्धा उन्नीस बीस तब्येतीमध्ये काय वाटलं असेल, कारण मंगळ हा रक्तसुद्धा रिप्रेझेंट करतो, ब्लड, ओके, तर थोडा बीपीचा इश्यू होऊ शकतो जर रागराग केला तर.
ओके.
तर थोडं काय वाटलं तर ब्लड टेस्ट रेग्युलर करत राहा.
हां, हां.
घाबरवण्यासारखं काय नाही, आपल्याला नॉलेज आहे काही गोष्टींचं तर आपण करूया ना शांतपणे.
हं.
जर समजा तुम्हाला वाटते की तुमच्यामध्ये ॲग्रेशन खूपच वाढा लागले नाईन नंबरवाल्यांना किंवा इन जनरल, तर तुम्ही तुमच्या दक्षिण दिशेला घरात एक पंचमुखी हनुमानचा फोटो लावा, किंवा मला लावायचा नाही आहे फोटो, आपला podcast हा सगळ्यांसाठीच आहे, तर तुम्ही काय करा, एक लाल गुलाब, लाल फुलं ही साऊथमध्ये तुमच्या घरात ठेवा.
हां. हं. हो. हं.
रोज फुलं नाही लावायले तर एक लाल फुलाचं चित्र तुम्ही तिथे चिकटवा, त्यांना सुद्धा बऱ्याच गोष्टी बॅलन्स होतात.
हां.
नाईन नंबरसाठी कलर स्पेसिफिक आहे की ॲग्रेशन नको म्हणल्यानंतर रेड जास्त वापरू नका, ऑलरेडीच तुमच्यात रेडची एनर्जी आहे, तर तुम्ही ब्लॅक पण नका वापरू, रेड पण नका वापरू, लाईट ब्लू शेड्स वापरा, थोडंसं व्हाईट इन्फ्यूज करा, त्यांना तुम्हाला शांतता मिळेल.
हं.
ब्लूजच्या शेड वापरा, त्यांना तुम्हाला शांतता मिळेल. ग्रीन्सच्या शेड वापरा, थोडंसं शांतता मिळेल.
हां.
ओके, व्हायब्रंट कलर्स म्हणजे डार्क कलर शक्यतो सगळ्याच नंबरनी अवॉइड केले पाहिजेत. शक्य असेल तर लाईट शेड्स सगळेच घ्या हे वर्ष, कारण थोडंसं अँगर इश्यूज असल्यामुळे लाईट, थोडं लाईट.
हां.
म्हणजे आता अशा प्रकारे आपण बघितले की एक ते नऊ अंक आणि त्यांना हे वर्ष कसं जाणार आहे, त्याच्यासाठी कोणत्या रेमेडीज करायच्या ह्या पण मॅमनी सांगितलेल्या आहेत. म्हणजे ओव्हरऑल आपल्याला सगळ्यांनाच त्याचं उत्तर मिळालं की आपल्याला हे वर्ष कसं जाणार आणि जर आणखी आनंदी घालवायचं असेल, काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील तर त्याच्या रेमेडीज पण मिळालेल्या आहेत आपल्याला. सो मॅम, मला एक विचारायचं आहे की एक ते नऊ नंबर झाले, पण काही लोकांची बर्थ डेटच माहीत नसते किंवा मग रॅन्डमली एखादं एक जूनला सगळ्यांचे नाव नोंदणी झालेली असते शाळेत, मग तीच बर्थ डेट कॅरी ऑन होते, मग अशा लोकांनी काय करायला हवं?
सो ब्युटिफुल क्वेश्चन. हा क्वेश्चन बऱ्याचदा प्रश्न हा माझ्यासमोर येतो की अरे माझ्या आई वडिलांनी शाळेत घातलं, ते काय तारका बघितल्या नाही, त्यांना तवा कुठं माहीत होतं तारका काय आहेत, असं ते म्हणतात.
हां. हम्म.
<laughs> असे क्लायंट्स येतात माझ्याकडे लिहून. छान प्रश्न आहे. तर अशा वेळेला काय करायचंय, ठीक आहे तुमची डेट ऑफ बर्थ माहिती नाही आहे ना, पर्सनल इयर तुम्हाला कॅल्क्युलेट करता येत नाही, नो थंब रूल. ओके, काय करू शकता तुम्ही, तर ह्युमॅनिटेरियन नंबर आहे, स्पीड आहे, राग येणार आहे, आपल्याला माहिती आहे. जनरल रेमेडीज आहेत की सकाळी उठल्यानंतर तुम्ही एक शांत म्युझिक ऐका, फ्लूट ऐका, meditation प्राणायाम करा.
हम्म.
मला वेळच नाही, कामावर जायचं आहे, कधी करू, आधीच माझा जीव जातोय काम करून आणि त्यात आणि मॅडम प्राणायाम सांगतायत, नाही जमत आहे ना, हरकत नाही, नका करू प्राणायाम.
हम्म.
ओके, ॲटलिस्ट पाच मिनटं जिथं काम करताय तिथं तरी शांत श्वासावर कॉन्सन्ट्रेट करू शकता तुम्ही. ठरवून तासा तासाला तीन तीनच डीप इनहेल डीप एक्सहेल, ह्यानं तुम्हाला बराचसा फरक प- पडतो ह्यामध्ये.
हम्म. हम्म.
सेकंडली, तेलकट तिखट काही खाऊ नका. थर्डली, जे लोक वयस्क आहेत, आता चालू शकत नाही, त्यांच्यावरही हा इम्पॅक्ट होणारच आहे नंबरचा. घरात तरुण मुलं आहेत, त्यांचे ॲग्रेशन्स त्यांना झेलायचे असतील तर काही नका करू.
हां.
तुम्ही अगदी जर कोण फ्रेंड्स असतील त्यांना रोज दिवसातून एखादा कॉल करा, मन हलकं करा.
हम्म.
या I T professionals आहेत किंवा काय, की आपण ऑफिसमध्ये काम करतो, पाच पाच मिनटं एक उठून ठरवून एक दहा दहा पंधरा मिनिटांनी उठून चाला, स्ट्रेचिंगचे व्यायाम करा, लोकांना पाणी द्या प्यायला, हे सगळ्यात मोठं डोनेशन.
हम्म.
पाण्याची एकच रेमेडी हे सगळ्या करण्यापेक्षा जरी तुम्ही केली ना तरी पाण्यात इतकी एनर्जी असते आणि इतकं मजा आहे ना त्या पाण्यामध्ये की तुम्ही एकच रेमेडी फॉलो करा.
हम्म.
सोमवारी पाण्याचा लोटा भरून घ्या, सूर्याला जल द्या, झाड खाली कुंडी ठेवा, झाडाला पाणी मिळेल. सोमवारी शिवलिंग मंदिरात जा, शिवजी मंदिरात जा, तिथं तुम्ही जलाभिषेक करा.
हम्म.
मी म्हणेन की जलाभिषेक करण्यापेक्षा एक पाण्याची बॉटल तिथं ठेवून या, छोटीशी दहा रुपयाची, कोणतरी नीडी पर्सन येऊन घेऊन जाईल, तो पिईल पाणी.
हां. हां.
त्याच्यानंतर बुधवारी तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही झाडांना पाणी द्या, छोट्या छोट्या झाडांना, किंवा आपल्याबरोबर जाताना एक पाण्याची बॉटल कॅरी करा, कुठं झाड सुकतंय वाटतंय तिथं पाणी द्या. गुरुवारी एखाद्या मंदिरात गेलाय तर तिथं पाण्याची बॉटल कुणाला हवी असेल, बाहेर बसलेले जे अंडर प्रिव्हिलेज लोक आहेत त्यांना द्या, पाणी डोनेट करा. शुक्रवारी समजा तुम्हाला काही रेमेडी करायची असतील, माझी डेट ऑफ बर्थच माहिती नाही, तर शुक्रवारी जाताना तुम्हाला एक कधीतरी महिन्यातून एकदा सरबत करून घेऊन जा, त्याच्यात रुअफजा घाला किंवा काहीतरी करा किंवा पिंक मिठाई घ्या.
हम्म. हम्म.
मिठाई मी म्हणत नाही, तर जल पाण्याचा पण रेमेडी करतोय तर पिंक रुअफजाचं शर-, सरबत करून घ्या, लोकांना पाजायला द्या, प्यायला द्या. सॅटर्डेला स-, किंवा सॉरी सॅटर्डेला आपण आठ नंबर नऊ नंबरचे जेव्हा बघतो तेव्हा लेबर क्लास जिथं काम करतोय, म्हणजे जिथं कन्स्ट्रक्शन काम चालू आहे किंवा आपल्याकडं कचरा उठाव करायला लोकं येतात किंवा स्ट्रीट जे झाडू मारणारे लोक आहेत त्यांना पाण्याच्या बॉटल्स द्या.
हम्म.
फोटो काढू नका.
हां.
<laughs> पाण्याचं डोनेशन सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. झाडं जगवा, झाडं लावा, हीच तर रेमेडी आहे आपली.
हम्म.
रस्त्यावर थुंकू नका,
हां.
हेच रिस्पेक्ट करा फक्त ह्या वर्षी, बाकी काही नका करू. देवावर भक्ती ठेवा, जो कुठला तुम्ही देव फॉलो करता त्या देवावर भक्ती ठेवा, स्पिरिच्युअलिझम वाढवा, शांत राहण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्याला माणूस म्हणून बघण्याचा प्रयत्न करा, माणसात देव बघा आणि ऑटोमॅटिकली सगळ्या रेमेडीज होत जातील.
हम्म. Okay, so thank you ma'am. तुमच्यामुळे तुमच्यामुळे आज आम्हाला खूप काही माहिती पण मिळाली, त्याबरोबर एक व्हॅल्युएबल इन्साइट्स मिळाले आपल्याला या वर्षाबाबतचे, की हे वर्ष आपल्याला कसं जाणार आणि ते आणखी आनंदी करण्यासाठी काही रेमेडीज फॉलो केल्या तर आणखी आपण त्यामध्ये प्रोग्रेस करू शकतो. सो धन्यवाद मॅम, तुम्ही आमच्या शोमध्ये आलात.
Thank you Dhanashree. Hopefully जे काय सांगितलेत रेमेडीज ते सगळ्यांनी फॉलो करा, कारण शेवटी आपल्याला युनिव्हर्सचा एक पार्ट म्हणून राहायचं आहे. Thank you so much for having me here. Thank you.